आणि समोर आशिष हुड्डा. हात उपर करा पैलवानजी, शबास. टाळ्या वाजून कौतुक करा. आपल्या भारताचा पैलवान आहे, जगाचा नंबर दोन चा पैलवान आहे या जगातला, सत्त्याण्णव किलो वजनी गटातला. युट्यूबला सर्च करून बघा, नुसता अस्सल माल आणला युगेंद्र दादाने. कॅमेरवाले कुस्ती पहा, पापण्या मिटवू नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. पैलवान चालू वर्षी जतचा पट्टी मागील वर्षी दोन हजार चोवीस ला पैलवान माऊली कोकाट्यानं देशातली मोठमोठी आव्हानं स्वीकारलेली आहेत. उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्यावेळा दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशन या महाराष्ट्रात होतील त्यावेळेला या पैलवानाची टॉप फाईव्ह मध्ये गणना असेल. मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे, वस्ताद पंकज हरपुडेंचा पट्टा आहे. इकडं रविराज आणि सतपाल दोघेही चिखल्या मारुती झालेले आहेत. ज्याच्याकडे दम आहे, ज्याच्याकडे करंट आहे, ज्याच्याकडे पारा आहे तो थांबत नाही. रविराज बरोबर या वर्षात इराणचा एक पैलवान मिर्झा इराण नावाचा पैलवान एक तास कुस्ती रविराज त्याच्याबरोबर लढलेला आहे. आणि हा सतपाल इंजुरीनंतर पुनरागमन करतोय या भल्या मोठ्या मैदानामध्ये, देशातलं मोठं मैदान, ते हे तगडं आव्हान घेऊन सोन्या सोनटक्के आणि सतपाल सोनटक्के ही भावाभावाची जोडी, शुभम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी, असे भावंड त्रिमूर्ती कोक केसरी बापू कोकाटे यांचा पुतण्या, कृष्णा कोकाटे यांचा पुतण्या ओम कोकाटे आणि माऊली कोकाटे. माऊली ही उपाधी आईला असते. पुरुषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी मिळाली ज्ञानेश्वर माऊलीला या महाराष्ट्रामध्ये. इसवी सन बाराशे चौसष्ट वार होता गुरुवार, वेळ होती दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी. साधू संतांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, पवार साहेबांचा महाराष्ट्र, गौरवशाली महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये या भारत देशाचे लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस, जन्मभूमी बारामती
ते मागणं महाराष्ट्र.
अख्ख्या जगाला प्रसिद्ध, महासत्ता अमेरिका असू द्या, ब्रँड आहे. पुणे जिल्हा एक ब्रँड आहे, महाराष्ट्र ब्रँड ब्रँड बनवायला महाराष्ट्राला नंबर वन ठेवण्याचं काम औद्योगिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, कला क्रीडा क्षेत्र, विविध क्षेत्राला भारतात महाराष्ट्राला अग्रेसर करण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून. कुठलेही क्षेत्र नाही त्या क्षेत्राची माहिती नाही असे पवार साहेब. पैलवान शिवराज राक्षे चला, शेंडी कुमार चला, सिकंदर शेख चला, भोला ठाकूर चलो. माऊली कोकाट्यानं आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे. माऊलीला माहिती आहे आशिष काय आहे, आशिषला माहिती आहे माऊली काय आहे. हे दोन्ही पैलवान एकमेकाला जाणतात, एकमेकाला ओळखतात. फोटोग्राफर फेकरावा आतमध्ये तुम्हाला छानचित्र टिपायचं असेल तर जवळ जाऊन टिपू शकता. हा इतिहास असतोय, जो इतिहास या भारतात अनेक वर्ष या कुस्तीचा असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून. कराकेच्या दोघांसाठी टाळ्या. सतपाल खालून निघून गेला, वागर वाघाच्या मगर मिठीतून निघून गेल्यासारखा आहे ते सतपालनं म्हणूनच साध्य केलेला आहे. त्यासाठी कष्ट आहे, कष्ट. मारेगा जोर बनेगा मोर. काय राव बापा, प्रॅक्टिस मॅक्सिमम परफेक्ट. प्रॅक्टिस न माणूस परिपूर्ण होतो. ढोरे साहेब, कष्ट करावं लागतंय त्यासाठी. यमाजीच्या धाडे जाऊ लागतंय, घामाचे पाठ व्हावे लागतात. उगीच प्रसिद्धी मिळत नाही. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नाही आणि स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. माऊली कोकाटेला कष्ट करताना थांब म्हणावं लागतंय. आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे. आशिष हुड्डा खाली गेलाय म्हणजे सर्व संपलं असं होत नाही. दाखवतो एक आणि करतो एक, असा धोकेबाज पैलवान आहे. आणि कुस्त्या या महाराष्ट्रातल्या सर्च करून बघा, देशातल्या पहा. हे कौतुक आणि कसब सन्मान्य पवार साहेबांचा, युगेंद्र दादांचा, श्रीनिवास बापूंचा. या महाराष्ट्राच्या शेतपाल बेटा, कभी खुशी कभी गम ये तो चलता रहता है, इसी का नाम जिंदगी बोलता है. त्या गरीबासाठी टाळ्या करावं सर्वांनी. पैलवान रविराजला मल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर तर्फे पाचशे रुपये. उद्याच्या कालखंडात फार मोठा पराक्रम बघायला मिळेल. पैलवान शिवराज राक्षे welcome, Shendi Kumar welcome, चलो अंदर. पैलवान सिकंदर शेख चलो, भोला ठाकूर चलो. माऊली कोकाटे मानेतील कस काढायला लागलेला.
किस्मत
चला चला, सिकंदर शेख, भोला ठाकूर, शिवराज राक्षे आणि शेंडी कुमार.
ज्यांनी या ठिकाणी मंडप व्यवस्था केली असे माया मच्छिंद्र मंडप अँड लाईट साऊंड सिस्टीम नागेबंधू आपले या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
पैलवान शिवराज राक्षे चला, शेंडी कुमार चलो. उत्तम दादा फडतरे पंच राहतील. ओ ओ ओ माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये माऊलीनं आपलं वर्चस्व आवाजी ठेवलेलं आहे.
सर्व. पैलवान पैलवान सिकंदर शेख, पैलवान भोला ठाकूर, पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान.